वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar, ओम साईराम. आपण गेल्या काही महिन्यांपासून प्रत्येक राशीचं राशी भविष्य, त्या महिन्यातले मुहूर्त आणि त्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ कसं असेल ते पाहत आलोय. आज आपण पाहूयात ऑगस्ट महिन्यातले मुहूर्त कोणते आहेत. परंतु हे समजून घेण्याआधी अर्थातच Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्याला 10 लाखाचा टप्पा पार करायचा आहे. चला तर पाहूयात या आठवड्यातले, या माफ करा, या महिन्यातले मुहूर्त. साखरपुडा मुहूर्त ऑगस्ट 6 तारीख, 7, 8, 9, 10, 13, 14, 15, 16, 18, 19, 22, 23, 26, 27, 28 हे आहेत साखरपुड्याचे मुहूर्त. विवाह आणि मुंज म्हणजे उपनयनाचे मुहूर्त या महिन्यात नाही. वास्तुशांतीचे मुहूर्त आहेत 10 ऑगस्ट, 14, 16, 19 आणि 28. भूमिपूजनाचे मुहूर्त आहेत 7 तारीख, 9 तारीख, 14, 16, 21, 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे 1 ऑगस्ट, 9 ऑगस्ट, 18 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 23 ऑगस्ट आणि 28 ऑगस्ट. वाहन खरेदीसाठी मुहूर्त आहे 2 ऑगस्ट, 9, 12, 14, 19, 23, 26, 28 आणि 29 ऑगस्ट. प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी मुहूर्त आहे 4 ऑगस्ट, 5, 15, 25, 23, 25, 28 आणि 29. नाक आणि कान टोचण्यासाठी मुहूर्त आहे 1, 8, 9, 19, 22, 23, 28 आणि 29 ऑगस्ट. दरवाजाची चौकट बसवण्यासाठी शुभ मुहूर्त आहे 1 ऑगस्ट, 8, 9, 22, 23 आणि 28 ऑगस्ट. ज्यांना विहिरी किंवा बोरिंग घ्यायचे आहेत, पाण्याचा स्रोत निर्माण करायचा आहे, त्यासाठी शुभ तारखा आहेत 1, 9, 12, 14, 16, 19, 23, 26 आणि 28. अशा प्रकारचे विविध मुहूर्त तुम्हाला माझ्या Anandi Vastu दिनदर्शिकेमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. तुम्ही Anandi Vastu दिनदर्शिका घेतली नसेल कधी, माझ्या ऑफिसवर आला तर की तुम्हाला मोफत मिळून जाईल. याशिवाय श्रावणामध्ये दवण्याला खूप महत्त्व असतं. आमची दवणा अगरबत्ती, दवणा उदबत्ती जी बांबू लेस आहे ती तुम्ही जरूर घ्या, तुमच्या घरामध्ये लावा आणि मला अनुभव सांगा. आपल्याला ही उदबत्ती हवी असेल तर 7719080555 हा जो नंबर येतोय यावर संपर्क साधा. तर हे होते या महिन्यातले मुहूर्त. पुन्हा भेटूयात राशी भविष्यासह पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला.